नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रवीण राठोड आणि तुम्ही पाहता आमचा YouTube channel Tech Marathi Expert. तर मित्रांनो, राशन कार्ड जे आहे तो बंद झालेले आहेत. लाखो शेतकऱ्यांचे जे आहे धान्य बंद करण्यात आलेले आणि त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे आहे तुम्हाला जर दुकानदार धान्य दिले नाही त्यासाठी तुम्ही तक्रार करू शकता. घर बसल्या जे आहे तुम्ही तक्रार करू शकता. टोल फ्री नंबर सुद्धा मी तुम्हाला देणार आहे. तक्रार कशा पद्धतीने करायचं ते सुद्धा मी या व्हिडिओच्या सहाय्याने सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नीट बघा, समजून घ्या, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती समजेल. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, जर तुम्हाला मोफत धान्य मिळवण्यामध्ये अडचण येते आणि या नंबरवर तुम्ही तक्रार करून जे आहे तुम्ही मोफत धान्य मिळवू शकता. सरकारच्या वतीने पंतप्रधान गरीब कल्याण योजनेअंतर्गत देशभरात मोफत धान्य वितरण केलं जात आहे. कोरोना महामारीच्या काळात या योजनेमुळे अनेकांना मोठा आधार मिळालेला होता आणि महत्त्वाचं बघितलं तर मात्र या ठिकाणी गरजू नागरिकांना या योजनेचा लाभ मिळत नाही. तुम्हालाही राशन मिळण्यात अडचण येत असतील, स्वतः स्वस्त धान्य दुकानदाराकडून त्रास होत असेल तर काळजी करण्याची आता आवश्यकता नाही. तुम्ही घरबसल्या काही नंबरवर कॉल करून सहजरित्या तक्रार करू शकता. पंतप्रधान गरीब कल्याण योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना कोणत्याही अडचणीशिवाय मोफत राशन मिळवा यासाठी आवश्यक हेल्पलाईन नंबर जे जारी करण्यात आलेले, त्यानुसार तुम्ही घरबसल्या जे आहे तक्रार देऊ शकता. त्याचबरोबर घरबसल्या तुमच्याजवळ राशन कार्ड नसेल तर तुम्ही घरबसल्या राशन कार्ड सुद्धा काढू शकता. त्यासाठी तुम्हाला तुमच्या नवीन राशन काढण्याचं असेल तर तुम्ही घरबसल्या करू शकता. यासाठी तुम्हाला अन्न पुरवठा ग्राहक विभागाच्या ऑनलाईन पोर्टलवर जावे लागेल. ऑनलाईन पोर्टलवर लॉग इन करावं लागेल. तिथे एन एफ एस ए दोन हजार तेवीसचा अर्ज उघडा आणि अर्जदाराशी संबंधित विचारलेले सर्व माहिती भरा. त्यानंतर तुम्हाला त्यासाठी ओळखीचा पुरावा म्हणून आधार कार्ड, मतदान कार्ड, वीज बिल, फोन बिल यासारखा ओळखीचा पुरावा देऊ शकता. तुमचा पासपोर्ट साईजचा एक फोटो द्या, अपलोड करा. अर्जाची फीस जमा केल्यानंतर सबमिट या बटनावर क्लिक करून करू शकता. अर्जाची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर आपण दिलेली माहिती पडताळणी केली जाईल. सर्व तपशील बरोबर आढळल्यानंतर आपल्याला राशन कार्ड दिलं जाईल. महत्त्वाचं आहे की जर तुमच्याकडे राशन कार्ड अगोदरच आहे पण तुमच्याकडे राशन कार्ड असून सुद्धा तुम्हाला धान्य मिळवण्यामध्ये अडचण येत असेल किंवा दुकान दुकानदार तुम्हाला धान्य देत नसेल तर तुम्ही त्यासाठी तक्रार करू शकता. दिल्ली राशन कार्ड ईमेलद्वारेही तुम्ही तक्रार नोंदवू शकता. त्यासाठी तुम्ही C food at the rate N I C dot in या ईमेल I डीच्या वापराने दिल्लीतील राशन कार्ड धारक जे आहेत तुम्ही यामध्ये तक्रार देऊ शकता. त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रामधील बघितलं तर तुम्हाला या टोल फ्री नंबरवर कॉल करून तुम्ही तक्रार नोंदवू शकता. टोल फ्री नंबर आहे अठराशे बावीस एकोणपन्नास पन्नास या टोल फ्री नंबरवर तक्रार देऊ शकता आणि तुम्हाला यामध्ये कोणकोणत्या अडचणी येत असेल ते तुम्ही त्यांना सांगू शकता कस्टमर केअरला आणि त्याद्वारे तुम्हाला जर राशनसाठी तुम्ही पात्र असाल आणि तरी पण दुकानदार तुम्हाला देत नसेल तर त्या ठिकाणी तुमची तक्रार घेतली जाईल आणि त्या ठिकाणी तुमची तक्रारीची जी आहे फाईल जी आहे समोर पाठवली जाईल. तर अशा प्रकारचा आजचा आपला महत्त्वपूर्ण अपडेट होता. अपडेट कसा वाटला नक्की सांगा. अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.